असेल तर आपण मिरवणुकी हा मार्ग बदलणं ही काळाची गरज आहे. पूर्वीच्या गल्ल्या आणि आता 2 ते 2.5 लाख मिरवणुकीच्या मार्गावर जनसमुदाय असतो, आपल्या आया बहिणी असतात, त्यांच्या चेंगराचेंगरी होतात काय. आणि बाकीच्या लोकांना डॉल्बी आहे, अन्य समाजाचे पण त्या डॉल्बीवर नाचायला येतात. काही जणांना बेळगावची शिवजयंती मोडीत काढायचा आहे, हे मराठ्यांनी तुम्ही ध्यानात ठेवा. आज मराठ्यांना बेळगावमध्ये संपवलेलं आहे. जी एक शिवजयंती आहे ना ती पण मोडीत काढणार. आणि काही या मोजक्या 10 गल्ल्या आहेत त्या डॉल्बी लावून पूर्ण मोडीत काढायचा त्यांचा विडा घेतले. आम्ही बोललो तर मग आमच्या चला अटॅक, आम्ही मारामारी करणारे नाहीत. त्यांना एकच sunil jadhav बोललाय, चला जाऊया आम्ही हे करूया. तर आम्ही यावेळेला चव्हाट गल्लीतली शिवजयंती 40 पात्र धरून आम्ही काढणार आहे. आता तुम्हाला सगळ्या सूचना आणि मी व्हॉट्सअप ग्रुपवर घालून पूर्ण बेळगावच्या 68 मंडळांना सांगितलेलं आहे, आमच्या आणि कामत गल्लीच्या मंडळाच्या मागं पुढं डीजे असेल तर या टायमला त्यांची आम्ही गय केली जाणार नाही. कालच चव्हाट गल्लीत 20 जणांची मी कमिटी नेमलेली आहे. डॉल्बी लावणाऱ्यांना मी सरळ या माध्यमातून इशारा देतो, चव्हाट गल्लीच्या गाड्याच्या मागं पुढं राहायचं तुम्ही 10 वेळा विचार करा. कायदा हातात घ्यायची आमची तयारी आहे. काय तुम्हाला लावायला आम्ही लावू नका म्हणत नाही, कारण महाराजांचं भान ठेवा. नवीन पिढ्यांना काय नाही, नशा करायचं, दारू करायचं, नाचायचं. आणि बेळगावची जर परंपरा मोडीत काढून तुम्हाला महाराजांचा शाप घ्यायचा असेल ना, तुम्ही जरूर घ्या. पोलीस अधिकारी आज आहेत ना, आज गणपतीत कट्टेवणी साहेबांकडे मी वाद घातलेला आहे, कारण त्यांचा आमची गोष्टी आज व्यवस्थित झाल्या नव्हता. मी त्यांना पाहिजे तसं बोललो, बोला का त्यावेळेचं सिच्युएशन होतं, त्यांनाही राग आला असेल. खरं त्या त्याच वातावरणात आम्हाला बी निर्णय घ्यायला पाहिजे. जिथं कॉम्प्रोमाइज करायचं आहे तिथं आम्ही कॉम्प्रोमाइज करतो, आणि जिथं कॉम्प्रोमाइज करायचं नाही ना आम्ही तिथं अजिबात करणार नाही. आणि जसं कार्यकर्त्यांना व्हॉट्सअपवर आले, झांजची जी सूचना आहे ती झांजची पण सूचना इम्प्लिमेंट करण्यासाठी मी प्रयत्न करीन. कुठल्याही मंडळाला काही अडचण राहिल्यास शिवाजी महाराजांच्या इतिहासावर जो आक्षेप असेल तर तुम्ही आम्हाला फोन करा. बाबासाहेब पुरंदरचं जे पुस्तक आहे शिवचरित्र, त्यातला देखावा तुम्ही बिनधास्तपणे दाखवा. कुठेही तुम्हाला पोलीस प्रशासन अफजल खान वध, शाहिस्ते खान वध कुठेही तुम्हाला अडवणार नाही. आम्ही ऑलरेडी याच्या आधीही कमिशनरला सांगितलेलं आहे, पुस्तक सोडून इतिहास नाही, कुठल्याही मंडळाला तुम्ही त्रास देता कामा नाही. एक खिडकी एक योजना चालू आहे, रीतसर परमिशन काढा. गाड्यावरती शॉर्ट होऊन कुठेही डॉल्बीवरनं मुलं पडणार नाहीत. निहार, डॉल्बी आहे तुझ्या गल्लीत, काही अपरित घटना घडणार नाहीत. कारण डॉल्बीवरती परवा आंबेडकर जयंतीला, मागच्या गणेश चतुर्थीला किती अपरित घटना घडलेत, याचीही डीजे लावणाऱ्यांनी काळजी घ्या. आणि अजूनही तुमच्या गल्लीतील तुम्ही बैठक घ्या. महाराजांचा जर खरोखर तुम्हाला आत्मीय असेल, आम्ही आराध्य दैवत मानतो, त्या देवताचा जर पूर्ण बेळगावभर करायचं असेल, महाराष्ट्राची शिवजयंती वेगळी, एक तुम्हाला सांगतो, जितका बेळगावला शिवाजी महाराजांच्या वरती जे आहे तेवढं महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रात डॉल्बी लावून शिवजयंती होते. बेळगावची शिवजयंती महाराष्ट्रातली हाणू नका. महाराष्ट्रातनं काही वैचारिक नाही, पुरोगामीचा महाराष्ट्र आहे. बेळगावात पुरोगामी नाही. छत्रपती शिवरायांच्या मावळ्याचे तुम्ही आहे. आणि अनेकदा मी तुम्हाला आव्हान करतो, 10 वेळा विचार करा. 364 दिवस तुम्ही डीजे लावा, मी तुमच्या पाठीशी आहे. कारण महाराजांसाठी एक दिवस लावू नका. काही अडचणी असल्यास sunil jadhav सहज तुमच्या पाठीशी आहे, सदैव आहे. बैठक काही कारणानं मी घेतलो नाही, माझी तब्येत बरी नसल्याने, नाही तर मी रविवारी मिटिंग घेणार होतो महामंडळाची. व्हॉट्सअप ग्रुपवर पूर्ण चर्चा आहे, व्हॉट्सअपवर सगळे तुम्ही अपडेट बघायला आहे. अडचण असेल मला संपर्क करा.